एका छोट्याशा गावात रामू नावाचा मेहनती शेतकरी राहत होता. त्याची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. लहानशी झोपडी, थोडी जमीन आणि एक म्हैस एवढाच त्याचा आधार होता. पण त्याच्याकडे एक मोठं सामर्थ्य होतं, कठोर परिश्रम करण्याची इच्छा आणि सकारात्मक दृष्टिकोन. रामू रोज पहाटे उठून आपल्या शेतात जात असे. उन्हाळ्यात रणरणती ऊन असो किंवा पावसाळ्यात माती ओली आणि चिखलमय असो, तो कधीही काम थांबवत नसे. इतर लोक अनेकदा त्याला म्हणायचे, अरे एवढं का मेहनत करतोस? परिस्थिती काही बदलणार नाही. पण रामू त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता स्वतःच्या कामात रमायचा. एक वर्ष पावसाने गावाला दगा दिला. अनेकांची पिकं वाळून गेली. रामूचंही नुकसान झालं. काही दिवस तो निराश झाला, पण लगेच स्वतःला सावरून बसला. या संकटात बसून रडून काहीच उपयोग नाही, काहीतरी नवीन करायला हवं, असं म्हणत त्याने आपल्याकडील थोडेसे पैसे वापरून सहज पिकणाऱ्या डाळिंब आणि मसाल्यांच्या पिकांची लागवड सुरू केली. हे त्या गावासाठी नवीन होतं. सुरुवातीला गावातल्या लोकांनी त्याची थट्टा केली, हे पीक आमच्या मातीमध्ये होत नाही, उगाच पैसे वाया घालवतोस. पण रामूला स्वतःवर विश्वास होता. त्याने आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी गावच्या कृषी अधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन घेतलं, इंटरनेटवरून माहिती गोळा केली आणि दिवस रात्र मेहनत घेतली. काही महिन्यांनी त्याच्या मेहनतीला फळ मिळायला लागलं. डाळिंबाच्या झाडांना सुंदर फळं लागली, मसाल्याच्या झाडांनीही भरघोस उत्पादन दिलं. त्याच्या शेतातून लवकरच चांगला नफा मिळू लागला. या बदलामुळे गावातीलच काही लोक त्याच्याकडे येऊन मार्गदर्शन मागू लागले. रामूने फक्त आपला फायदा न पाहता इतर शेतकऱ्यांनाही त्याच्या शेतात बोलावले. त्यांना नवीन पद्धती शिकवल्या, बी बियाण्याची माहिती दिली आणि सगळ्यांना योग्य सल्ला दिला. काही काळातच संपूर्ण गावात नवीन पिकांची आणि आधुनिक पद्धतींची सुरुवात झाली. गावातील लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारू लागली. आता रामू केवळ एक सामान्य शेतकरी नव्हता, तो गावाचा प्रेरणास्रोत बनला होता. लोक त्याला आदराने रामू भाऊ म्हणत. गावात कुणावर संकट आलं की तो मदतीला धावून जात असे. त्याच्या कष्ट, जिद्द आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे संपूर्ण गावाचा चेहरामोहरा बदलला. शेवटी प्रत्येक जण एकच गोष्ट म्हणत होता, खरं तर संपत्ती शेतात नसते, ती माणसाच्या जिद्दीत आणि मेहनतीत असते.